पोहोचले, शंभर फुटावर जुता आणि सॉक्स काढले आणि हात जोडत जोडत म्हणाले, आई आई तुला भेटायला आलो, आई आई तुला भेटायला आलो, आई मला बोलायला तू तयार हो आई. आणि एक सारखा हा बॅरिस्टरी पोहोचलेला अत्यंत विद्वान विचारवंत युगप्रवर्तक आई आई म्हणत म्हणत ढसा ढसा रडत होता. आई मला बोल, तू म्हणत होती की मोठा हो विवाह, सर्वात मोठा हो विवाह, मी तुला पाहू शकत नाही, परंतु सर्वात जगामध्ये मोठा हो बापू. आई तू म्हणत होती मी बॅरिस्टर होऊन आलो आई तुझ्या दर्शनाला, तुला बोलायला आलो आई, तुला बोलायला आलो आई, मला बोल. असा ढसा ढसा रडत होता. हा एवढा मोठा पूर्ण हिमालयासारखा विद्वत्तेचा महान ज्ञानसागर. आणि शेवटी दोन माणसांनी त्यांचे दंड धरले, आईच्या समाधीजवळ बसवलं आणि त्यांनी एक घंटा पंचेचाळीस मिनिटपर्यंत आईला मंगलमैत्री दिली, आईला मनोकामना पाठवली, आईला श्रद्धांजली वाहिली. याला म्हणतात प्रेम आईवर. आईला जरी वडिलांना जरी आपण पाच पाच फुटाचे सोन्याचे पुतळे करून जरी घरात बसवलं तरी आई आणि वडिलांचे उपकार जरा सुद्धा आपण चुकते करूच शकत नाही. एवढे कोटी कोटी उपकार आपल्यावरती आई आणि वडिलांचे असतात. माता पितु उपठानं एतं मंगल मुत्तमं. आईचा सदैव सांभाळ करणं, तिला तिचं लालन पालन पोषण रक्षण करणं, वडिलांची सेवा करणं, वडिलांचं पालन पोषण करणं शेवटच्या क्षणापर्यंत, याला उत्तम मंगल, मंगलामध्ये उत्तम मंगल म्हणलेलं आहे. हे भगवान बुद्ध सांगतात.
एवढंच नव्हे, आईचं वर्णन खूप चांगलं केलेलं आहे भगवंतानी. जगात कुणीच आधार नसेल आपल्याला, कुणाचाच आधार नसेल तर फक्त आई आणि वडिलांच्या सानिध्यानं त्यांच्या गुणाच्या, त्यांच्या वेगवेगळ्या अशा कौशल्य प्रतिभावंत व्यक्तिमत्वाला वारंवार वारंवार आपण घोकल्यामुळे आणि त्यांचं नेहमी चिंतन केल्यामुळे आपल्याला अमर्याद स्फूर्ती मिळते, आपल्याला अमर्याद तेज मिळते. एवढी आई आपली पवित्र असते, एवढा वडील आपला पवित्र असतो. आणि म्हणून सदैव प्रथमतः आई आणि वडिलांचं सानिध्य आपण धारण केलं पाहिजे. धारे ती ती इति धम्मा, जे धारण केल्या जातो तो धम्म आहे. जे धारणच करत नाही तो काय करणार? म्हणून आईची धारणा आणि वडिलांची धारणा हे सर्वश्रेष्ठ मानलेली आहे. सर्व कर्मामध्ये सर्वश्रेष्ठ कर्म मानलेला आहे. आणि बुद्ध धम्मामध्ये आईची सेवा करायला, आईचे ऋण फेडायला जर एखादा व्यक्ती दहा पारमिता, उपदहा पारमिता, परमार्थ दहा पारमिता पूर्ण करून तो बोधिसत्व बनून बुद्ध जरी झाला, सम्यक संबुद्ध जरी झाला, अरहंत जरी झाला, तर तो आईचे ऋण आपल्या चित्तामध्ये घेतो की माझ्या आईचे ऋण मी फेडले नाही, माझ्या आईचे माझ्यावर ऋण आहेत. असा सम्यक संबुद्ध आपल्या आईची याद करतो, आठवण करतो. आणि जेव्हा भगवान बुद्ध हे जिकडे तिकडे आपले भिक्षू पाहत होते, हजारो हजारो भिक्खू भारतामध्ये, लाखो भिक्खू भारतामध्ये झाले, तेव्हा भगवंतानी आईचे ऋण फेडायला निघाले. ते डायरेक्ट निघाले तर ते संकिसा पोहोचले. ते सोबत त्यांनी कुणालाही नेले नाही. पोहोचले, शंभर फुटावर जुता आणि सॉक्स काढले आणि हात जोडत जोडत म्हणाले, आई आई तुला भेटायला आलो आई, आई तुला भेटायला आलो आई, मला बोलायला तू तयार हो आई. आणि एक सारखा हा बॅरिस्टरी पोचलेला अत्यंत विद्वान विचारवंत युगप्रवर्तक आई आई म्हणत म्हणत ढसा ढसा रडत होता. आई मला बोल, तू म्हणत होती की मोठा हो विवाह, सर्वात मोठा हो विवाह, मी तुला पाहू शकत नाही, परंतु सर्वात जगामध्ये मोठा हो बापू. आई तू म्हणत होती मी बॅरिस्टर होऊन आलो आई तुझ्या दर्शनाला, तुला बोलायला आलो आई, तुला बोलायला आलो आई, मला बोल. असा ढसा ढसा रडत होता. हा एवढा मोठा पूर्ण हिमालयासारखा विद्वत्तेचा महान ज्ञानसागर. आणि शेवटी दोन माणसांनी त्यांचे दंड धरले, आईच्या समाधीजवळ बसवलं आणि त्यांनी एक घंटा पंचेचाळीस मिनिटपर्यंत आईला मंगलमैत्री दिली, आईला मनोकामना पाठवली, आईला श्रद्धांजली वाहिली. याला म्हणतात प्रेम आईवर. आईला जरी वडिलांना जरी आपण पाच पाच फुटाचे सोन्याचे पुतळे करून जरी घरात बसवलं तरी आई आणि वडिलांचे उपकार जरा सुद्धा आपण चुकते करूच शकत नाही. एवढे कोटी कोटी उपकार आपल्यावरती आई आणि वडिलांचे असतात. माता पितु उपठानं एतं मंगलमुत्तमं. आईचा सदैव सांभाळ करणं, तिला तिचं लालन पालन पोषण रक्षण करणं, वडिलांची सेवा करणं, वडिलांचं पालन पोषण करणं शेवटच्या क्षणापर्यंत, याला उत्तम मंगल, मंगलामध्ये उत्तम मंगल म्हणलेलं आहे, हे भगवान बुद्ध सांगतात. एवढंच नव्हे, आईचं वर्णन खूप चांगलं केलेलं आहे भगवंतानी.
जगात कुणीच आधार नसेल आपल्याला, कुणाचाच आधार नसेल तर फक्त आई आणि वडिलांच्या सानिध्यानं त्यांच्या गुणाच्या, त्यांच्या वेगवेगळ्या अशा कौशल्य प्रतिभावंत व्यक्तिमत्वाला वारंवार वारंवार आपण घोकल्यामुळे आणि त्यांचं नेहमी चिंतन केल्यामुळे आपल्याला अमर्याद स्फूर्ती मिळते, आपल्याला अमर्याद तेज मिळते. एवढी आई आपली पवित्र असते, एवढा वडील आपला पवित्र असतो. आणि म्हणून सदैव प्रथमतः आई आणि वडिलांचं सानिध्य आपण धारण केलं पाहिजे. धारे ती ती इति धम्मा, जे धारण केल्या जातो तो धम्म आहे. जे धारणच करत नाही तो काय करणार? म्हणून आईची धारणा आणि वडिलांची धारणा हे सर्वश्रेष्ठ मानलेली आहे. सर्व कर्मामध्ये सर्वश्रेष्ठ कर्म मानलेला आहे. आणि बुद्ध धम्मामध्ये आईची सेवा करायला, आईचे ऋण फेडायला जर एखादा व्यक्ती दहा पारमिता, उपदहा पारमिता, परमार्थ दहा पारमिता पूर्ण करून तो बोधिसत्व बनून बुद्ध जरी झाला, सम्यक संबुद्ध जरी झाला, अरहंत जरी झाला, तर तो आईची ऋण आपल्या चित्तामध्ये घेतो की माझ्या आईचे ऋण मी फेडले नाही, माझ्या आईचे माझ्यावर ऋण आहेत. असा सम्यक संबुद्ध आपल्या आईची याद करतो, आठवण करतो. आणि जेव्हा भगवान बुद्ध हे जिकडे तिकडे आपले भिक्षू पाहत होते, हजारो हजारो भिक्खू भारतामध्ये, लाखो भिक्खू भारतामध्ये झाले, तेव्हा भगवंतानी आईचे ऋण फेडायला निघाले. ते डायरेक्ट निघाले तर ते संकिसा पोहोचले. ते सोबत त्यांनी कुणालाही नेले नाही. आई बुद्धाचं आचरण करणारी असते. आईसारखी जगात कोणीच नसते. आईसारखं जगामध्ये अप्रतिम प्रेम देणारं जगात कोणीच नसते. आईसारखी माया, आईसारखं पूर्णपणे जीवाला घडवणारा, आईसारखी तळमळ, आईसारखी झिजणारी झिजणारी राबणारी राबणारी कर्तव्य दक्ष अशा प्रकारचा पहारेकरी फक्त आईच असते.
आईसारखं कुणीच आपल्याला बनवू शकत नाही, घडू शकत नाही. म्हणून आईला सदैव आपल्या सानिध्यात ठेवलं पाहिजे. तिची एक ना एक सेवा केली पाहिजे. तिला कोणती कमतरता आपल्याकडून होऊ नये म्हणून संपूर्ण सेवा आईला यथा योग्य दिली पाहिजे. तिच्या शेवटच्या श्वासापर्यंत तिला सर्व प्रकारचे सुख दिली पाहिजे. कपडे घालायचं सुख, गादी टाकून झोपायचं सुख, औषधाचं सुख, त्यानंतर कुठे प्रवास करायचा प्रवासाचं सुख आणि जेवायचं सुख. तिला उठता येत नसेल तर तिला उठवलं पाहिजे. हात लाव हात लावून अत्यंत तळमळीने लहानग्या लेकरासारखा आपण तिला उठवलं पाहिजे, बसवलं पाहिजे. आधार देऊन तिला खाता येत नसेल तर चमच्यानं आपण तिच्या तोंडामध्ये हळूहळू हळूहळू खूप जीव लावून अतोनात प्रेम करून आपण तिच्या तोंडात घास भरवला पाहिजे. भगवंतांनी याबद्दल खूप वर्णन केलेलं आहे. एका ठिकाणी भगवान याचं वर्णन सांगताना प्रतिपादन करतात. अंगुत्तर निकायामध्ये हा एक भाग येतो. एखादा करता धरता पोरगा किंवा एखादी करती धरती कर्तबगार पोरगी तिने आपल्या खांद्यावर या खांद्यावर आईला बसवलं आणि या खांद्यावर बापाला बसवलं आणि तिने जर शंभर वर्ष आई आणि वडिलांची सेवा केली, खांद्यावरच त्यांना पूर्ण आराम दिला, खांद्यावरच त्यांना चहा पाजला, खांद्यावरच त्यांची आंघोळ केली, खांद्यावरच त्यांना जेवण दिलं, खांद्यावरच त्यांना सुख लाभाव म्हणून झोप दिली. एक ना एक सेवा शुश्रूषा आईची आपण खांद्यावरच केली. आणि असं करता करता आपण जीवनाचा सारा प्रवास केला तरी भगवान म्हणतात शंभर वर्ष जरी त्या माणसानं सेवा केली तरी त्या मुलानं किंवा त्या मुलीनं आई वडिलांच्या उपकारातून आपली सुटका होऊच शकत नाही. एवढे कोटी कोटी उपकार आपल्यावर आई आणि वडिलांचे असतात.
आणि म्हणून बाबासाहेब बॅरिस्टर झाले तरी आईला भेटायला गेले होते. माझी आई, माझी आई म्हणून ते सर्व मुंबईचं काम, मुंबईचा कारभार, पुस्तक लिहिणं वाचणं सारं सोडून, रमाईचा सहवास सोडून ते डायरेक्ट गाडीनं साताऱ्याला गेले होते. बॅरिस्टर बरोबर बाबासाहेब पोहोचले साताऱ्याला. साताऱ्यामध्ये आईला आईनं त्यांनी त्यांना प्रेम दिलं होतं. साताऱ्यामध्ये आई दिव्याजवळ बसून म्हणायची, बाळा भिवा मोठा हो, सर्वात मोठा हो भिवा, जगामध्ये सर्वात मोठा बन बापू. अशी आई तळमळायची आणि तासन तास बसायची ती तपस्व्यासारखी. आणि तिला जर झोप आली तर ती म्हणायची, रामजी सुभेदार उठा, लेकरू मला जरा गुंग लागली, आणि बाप बसत होता. आणि अशा प्रकारे हे दोन्ही तपस्वी आपल्या लेकराला बनवायला, आपल्या लेकराला झ पूर्णपणे घडवायला जीवाचं रान करत राहिले, आतोनात प्रेम करत राहिले.